नमस्कार, मी वैभव डांगे, दिल्ली मराठी प्रतिष्ठान, दिल्ली. काल महाराष्ट्र सरकारने छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार गठीत केला आणि यंदाचा पहिला पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आदी मी अनंत मी या गीताला देण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, संस्कृती मंत्री श्री आशिषजी शेलार आणि त्यांच्या सर्व शासनाचं या निमित्ताने खूप खूप अभिनंदन आणि आभार. अतिशय स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज केवळ एक कुशल प्रशासक, एक योद्धा, एक जाज्वल्य राष्ट्र अभिमानी राजाच नव्हते, तर खऱ्या अर्थाने एक हळव्या मनाचे कवी सुद्धा होते. आणि त्यांच्या नावाने सुरू केलेला हा पुरस्कार देण्यात येतोय स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या गीताला. ही पण अतिशय संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी लोकांसाठी अभिमानाची आणि प्रेरणेची बाब आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं संपूर्ण आयुष्य हे स्वातंत्र्यासाठी अनेकांना प्रेरणा देणार आहे. त्यांनी लिहिलेली गीते केवळ स्वातंत्र्य काळातच नाही तर आजही सर्वांना ऐकल्यानंतर अंगावर रोमांच उभे करणारे आहेत. त्यांच्या गीतांमधून त्यावेळेस सुद्धा लाखो लोकांनी प्रेरणा घेतली. अनेक क्रांतिकारी त्यांच्या गीतांमधून प्रेरणा घेऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करत होते आणि त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने सुरू करण्यात येणारा हा महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आदी मी अनंत मी या गीतास मिळतोय, ही आम्हा सर्वांसाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.